नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. चला तर मग आज आपण देवपूजेचे संध्याकाळचे दिवे कुठे लावायचे ते बघूयात. रोज संध्याकाळी साडेचार ते साडेपाच या दरम्यान आपण घरातील सर्व केर कचरा काढून टाका. त्यानंतर किचनमधील सर्व खरकटी भांडी आवरून घ्या आणि घरातील दरवाजे, खिडक्या सर्व ओपन करून ठेवा. त्यानंतर आपल्या पहिले देवघरातील दिवा प्रज्वलित करा. दिवा प्रज्वलित झाल्यानंतर एक दिवा तुपाचा आणि एक दिवा तेलाचा नियमित लावा. त्यानंतर आपल्या मेन एंट्रन्सला पण एक आपल्या बाहेरून येताना उजव्या हाताला एक तेलाचा दिवा नक्की लावा, कारण की तेलाचा दिवा लावल्याने महालक्ष्मी माता प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये स्थायी वास करते. आणि अजून एक सांगायचं राहिलं, दिवा लावण्याच्या आधी आपल्या मेन दरवाजामध्ये चप्पल, बूट, काही अडगळीचं सामान असेल तर ते नक्कीच बाजूला ठेवा, कारण त्यामुळे पण लक्ष्मी आल्या पावलीच परत जाते. या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. दरवाजात दिवा लावून झाल्यानंतर आपल्या तुळशीजवळ पण एक दिवा लावा, कोणताही लावा, तुपाचा, तेलाचा, कुठलाही असला तरी चालेल, पण नक्की लावा. त्यामुळे तुळशी माता आपल्यांना आशीर्वाद देते आणि आपल्या घराची भरभराटी होते. आणि जर कुणाच्या आजूबाजूला बेलाचे झाड किंवा आवळ्याचे झाड असेल त्या झाडाखाली पण नक्कीच दिवा किंवा अगरबत्ती लावा. बेलाच्या झाडाखाली सहा नंतर असं म्हणतात की लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे तिथे पण नक्कीच दिवा लावा. त्यानंतर घरात आल्यावर आपल्या किचनमध्ये पण अन्नपूर्णा मातेचा वास असतो, किचनमध्ये एक अगरबत्ती लावा. त्यानंतर मंगळवार, शुक्रवार त्या दिवशी धूप घेऊन त्यावर एक लवंग आणि दोन तीन कापूर टाकून आणि सगळ्या घरामध्ये तो कापूरचा धूर फिरवा. त्यामुळे आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी बाहेर जाते आणि पॉझिटिव्हिटी घरात येते. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस दिवाबत्ती झाल्यानंतर आपल्या मुलांना पण श्लोक म्हणाय म्हणण्यास सांगा किंवा हरिपाठ म्हणायस सांगा, कारण मग या गोष्टींची त्यांना सवय लावा. कारण आजकाल मुलांना खूप जास्त मोबाईलचं वेळ मोबाईल खूप वेळ जास्त बघतात, त्या गोष्टी नक्की टाळा आणि मुलांना अध्यात्माची सवय लावा. त्यानंतर आपण ज्या वेळेस दिवाबत्ती करतो, लक्ष्मी येण्याच्या वेळेला आपल्या घरामध्ये भांडण, एकमेकांना वाईट बोलणे, वाईट श्री श्राप देणे किंवा एकमेकांची निंदा नालस्ती करणे या गोष्टी बिलकुल टाळा. त्यामुळे लक्ष्मी आल्या पावलीच परत जाते आणि आपल्या वास्तूला तथास्तु आशीर्वाद देते. त्यामुळे या गोष्टी नक्की टाळा. त्यानंतर आपलं पण आपण पण दिवाबत्ती झाल्यानंतर आपलं काम झालं असं समजू नका, कारण की संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळेला महालक्ष्मी अष्टक, श्रीसूक्त किंवा श्रीस्तवन असं नेहमी नियमित वाचन करा. जसा वेळ भेटेल तसं नक्कीच वाचा. त्यामुळे आपल्या ल- घरामध्ये प्रसन्नतेचे वातावरण होतं आणि महालक्ष्मी स्थिर राहण्यास मदत होते.
आपण जे संध्याकाळच्या वेळेस वाचन करतो, काही देवांचे श्लोक म्हणतो, आरती घेतो, ते आपल्या वास्तूमध्ये सर्व सर्व सगळीकडे भिनतात. त्यानंतर घंटी घेऊन सगळ्या घरामध्ये घंटीचा नाद करा. घंटीचे कंप सगळ्या घरामध्ये पसरतात.
आता जेवढं बोलत तेवढं बोल.
आपल्याकडून पण छोट्या चुका होतात, त्यामुळे या गोष्टी नक्की करा. आणि आपल्या घरात का नाही लक्ष्मी वास करणार, त्यामुळे या गोष्टी नक्कीच करा. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.